नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये मी तुम्हाला able to आणि unable to यांचा वापर शिकवणार आहे. पहा, त्यासाठी तुम्हाला आधी काही माहिती असणं गरजेचं आहे. जसं की पहा, कॅन आणि कुड ह्याचं सूत्र वेगळं आहे आणि ह्याचं सूत्र वेगळं आहे. आता लक्षात काय घ्यायचं की कॅन आणि कुड हे काय तुमचे एक मॉडल ॲक्झिलरीज आहेत. कॅनचा वापर हा वर्तमान काळासाठी केला जातो आणि कुडचा हा वापर भूतकाळासाठी केला जातो. म्हणजे कॅनचं भूतकाळी रूप काय आहे? कुड. आता ह्याचं सूत्र आणि ह्याच्या वाक्यरचना मी आधीच्या सेशनमध्ये क्लिअर केलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल आणि वरती I बटनमध्ये पण भेटून जाईल. पहा, आज फक्त आपला काय हाच कन्सेप्ट आहे कुड. बघा, त्यांचं मी सूत्र आधी तुम्हाला लिहून देतो. Subject plus could plus V1 plus object. Okay, आता ह्याचं मी तुम्हाला एबल टूचं पण सूत्र लिहून देतो. जसं की बघा, subject plus was were plus able to plus V1 plus object. आता ह्याच्यामध्ये तुमचं कन्फ्युजन असणार की वॉज आणि वर कुठं वापरायचं. पहा, I, he, she, it आणि नेम, बरोबर. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर कुठला एकवचनी कर्ता असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? वॉज. ओके, आणि we, you आणि दे ह्यांच्या व्यतिरिक्त जर कुठला अनेकवचनी कर्ता असेल तर काय वापरायचं तुम्हाला? वर. आता वाक्यरचना पाहूयात आपण, पण तुमच्या लक्षात येईल. बघा, जर वाक्यरचनांमध्ये जर कुड आला असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? वॉज, वेअर आणि एबल टू. जसं की पहा, I can, sorry, इथं तुम्हाला काय करायचंय? कुड घ्यायचंय. I could speak there असं तुम्हाला पेपरला वाक्य दिलं जाईल किंवा तुम्हाला सांगितलं जाईल की use able to. बघा, आता इथं काय आले? कुड आले. तर कुड आले म्हणल्यावर काय तुम्हाला वापरायचंय? Was, were. बघा, आय करता काय? आय, त्यासाठी काय वापरायचंय? वॉज. आधी बघायचं वाक्य तुमचं पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे. वाक्य तुमचं काय आहे? पॉझिटिव्ह आहे. तर त्यामुळे मग तुम्हाला directly able to. I was able to speak there. Okay, आता हे जर वाक्य तुमचं निगेटिव्ह असेल म्हणजे I could not speak there. आता मग त्याला कसं बनवणार तुम्ही? त्याला दोन प्रकारे बनवू शकता. बघा, I was not able to speak there. Okay, जर तुमचं वाक्य निगेटिव्ह असेल तर तुम्हाला काय, was not able to speak there. त्याच्याऐवजी तुम्ही अजून एक दुसरा प्रकार वापरू शकता. पहा, I was unable to speak there. I was unable to speak there. बघा, निगेटिव्ह असल्यावर तुम्हाला नॉट आणि अनेबल ह्या दोन्हीपैकी तुम्ही कुठलाही वापरा, तुमचं वाक्य बरोबर येऊन जाईल. जर वाक्य तुमचं पॉझिटिव्ह असेल तर फक्त I was able to म्हणजे काय, तुम्हाला वॉज आणि नंतर एबल टू घ्यायचंय आणि एबल टू नंतर नेहमी तुम्हाला वर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचंय, हे लक्षात ठेवा. I hope हा प्रोग्राम तुमच्या लक्षात आला असेल आणि ह्यानंतरचा जो कुठला कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.